नमस्कार, Rp किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज कढीपत्त्याची चटणी बनवणार आहे. तर एकदम पौष्टिक अशी चटणी आहे. यासाठी साहित्य घेतले: किसलेलं खोबरं, डाळवं, शेंगदाणे, मीठ, जिरे घेतलेत, लाल तिखट घेतले, तीळ घेतलेत आणि कडीपत्ता इथे धुवून घेतलेला आहे. तर पानं काढत असताना लक्ष देऊन पानं काढायचे आहेत, कारण त्याच्यावर बी कीड लागलेली असते किंवा अळीचं घर पण असू शकतं. यासाठी काढताना जरा लक्ष देऊन पानं काढून घ्यायचे. तर गॅसवर कढई ठेवायची आणि सर्व साहित्य भाजून घ्यायचे मध्यम गॅसवर. सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्यायचे. इथे मी मोठे 2 चमचे शेंगदाणे घेतलेत. मोठा 1 चमचा मी तीळ घेतलेले आहेत, ते पण भाजून घ्यायचे. तीळ आता छान भाजलेले आहेत, तर आता त्याच ताटामध्ये काढून घ्यायचे. डाळू भाजून घ्यायचे, तर मोठा चमचा एक डाळू घेतलेला आहे. डाळू असं खमंग भाजून घ्यायचे. तर आता हे पण या ताटलीमध्ये काढून घेतलेलं आहे. खोबरं पण भाजून घ्यायचे. तर असंच न तेल टाकता सर्व साहित्य भाजून घेणार आहे. आता हे पण याच ताटलीमध्ये काढून घ्यायचे. आता खमंग असं भाजलेलं आहे खोबरं. आता कढीपत्त्याचे पानं तळून घेणार आहे. तर इथे 1 चमचा तेल टाकलेलं आहे. कडीपत्ता टाकताना थोडंसं लक्ष देऊन टाकायचे, अंगावर तेल उडण्याची शक्यता असते. थोडंसं लांब सरकून कडीपत्ता तळून घ्यायचा आहे. आणि आता तळत आल्यावर गॅस बंद केलेला आहे मी आणि एकदम कडक असं कुरकुरीत झालेलं आहे. तर लसण पाकळ्या मोठ्या 2-3 टाकलेल्या आहेत. गॅस बंदच केलेला आहे. जिरे पण टाकलेले ह्याच्यामध्येच. गरम तव्यावर जिरे पण एकदम असे कडक होतात, त्यामुळे मी थोडेसे जिरे टाकलेले आहेत. आता इथं लाल तिखट टाकलेलं आहे. तर 2-3 प्रकारचे तिखट घेतलेले होते मी. बेडगी मिरची पावडर घेतलेला आहे, घरगुती लाल तिखट आणि कश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे रंगासाठी. तर सर्व आता हे एकत्र करून घ्यायचे.
तर याच कढईमध्ये एकत्र करून घेतलेला आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने एकदम खमंग अशी चटणी तयार होते. चवीनुसार मीठ टाकायचे आणि आता सर्व एकत्र करून घ्यायचे साहित्य आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचे. आता हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. तर आता मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे चटणी. तर एकदम छान अशी चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला दाखवत आहे. तर एकदम छान चटणी तयार झालेली आहे. तर डोळ्यासाठी आणि केसासाठी पण ही कडीपत्ता चटणी एकदम छान असते. तर नक्की बनवा अशा पद्धतीनं, एकदम सोपी आणि एकदम साधी सिंपल अशी चटणी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.